नमस्कार मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एकच, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे सध्या भारतात काय चालू आहे ते, म्हणजे जंगल तोडं, वृक्ष तोडा, पर्वत तोडा, म्हणजे वाटेल ते करा, वाटेल ते तोडा, कायदे तोडा, म्हणजे सगळं आपल्या मनमर्जीचा कार्यक्रम चालू आहे इथं आपल्या देशात. महाराष्ट्रातसुद्धा तेच चालू आहे. आता ह्या ह्यांची नजर गेली आहे अरवली पर्वत, म्हणजे आपले अरवली बाग राजस्थानमध्ये, त्याच्यावर गेलेली आहे. याचं कारण मित्रांनो, या अरवली जंगलामध्ये काय आहे, सिमेंट सापडले अशी माहिती आहे. या सिमेंटमुळे यांची नजर तिथं पडली. विकास का त्यांना तिथं विकास करायचा आहे, बाकीच्या ठिकाणचा सोडला, फक्त त्यांना तिथं करायचं आहे. पण ह्याच्यामुळे आपल्या देशाला खूप हानी होणार आहे, खास करून राजस्थानमध्ये. राजस्थानची आत्ताची परिस्थिती खूप बेकार आहे आणि हे अशा घटना घडल्यानंतर, हे पर्वत तोडल्यानंतर अजून वाटुळं होणार आहे तिथं. आणि ह्याचे परिणाम दिल्ली, गुजरात आणि महाराष्ट्राला सुद्धा होणार आहेत. महाराष्ट्राला सुद्धा ह्याची झ-, म्हणजे झ-, झलक लागणारच आहे. असं नाही आहे की ह्यांना काही त्रास होणार नाही. पाण्याचा स्रोत तिथं कमी होणार आहे, उष्णता वाढणार आहे, कारण की तिथं प्रचंड उष्णता, ते पर्वतरांगा रोखून घेतात, त्यामुळे बऱ्याच गोष्टी इथं घडणार आहेत. आणि सरकार म्हणते आम्ही सगळे पर-, पर्वत नाही तोडणार, शंभर मीटरच्या खालचे जेवढे पर्वत आहेत त्यांनाच, अ, म-, तोडणार आहे, आणि शंभर मीटरचे जे प-, वर असेल ते फक्त अरवली असणार आहे, आणि त्याच्या खालचे आम्ही तोडणार. म्हणजे तो, ते एखादा पर्वत नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव मीटर असेल तरी ते तोडणार, कारण ते अरवली पर्वतामध्ये येत नाही, असा त्यांचा खटाटोप आहे. एका माणसाला या जगात नंबर वनला नेण्यासाठी हे धंदे चालू आहेत आणि हे बंद झालं काय कुठं तरी पाहिजे. त्यासाठी राजस्थानमध्ये एक जोरदार मोर्चा चालू आहे. आपण भारतीय म्हणून या गोष्टीचा विरोध केलाच पाहिजे मित्रांनो, कारण की झाडं जगली तर माणूस जगणार आहे. आप-, आज आपण जगतोय, आपल्या येणाऱ्या उद्या पिढ्यांचा खूप अवघड आहे. हे जे त्यांना समर्थन करतात ना हे भांडवळं, यांचीसुद्धा हालत आपल्यापेक्षा बेकार होणार आहे. कारण जहागीरदार बोड्याचे जातील या देश सोडून, तिकडे आपली आई घालतील, पण आपल्या गोरगरीब लोकांना ह्याचा त्रास होणार आहे. त्यासाठी या गोष्टीला विरोध करा. सेव्ह ट्री, सेव्ह पर्वत. प्र-, प्रत्येक वेळेस आपल्याला वृक्ष तोडून द्यायचं नाही. नाशिकमध्ये जे झालं ते तिथं करायला लागल्यात. प्रत्येक गोष्टीला विरोध करा. जे निसर्गाची हानी होईल तिथं विरोध झालाच पाहिजे. ह्यांनी अजून याआधी पण पर्वत तोडलेले आहेत, त्याचा फोटो मी खाली टाकतो ते बघा. आता हे यांचे अरवली पर्वत मागं लागलेले आहेत. एक नागरिक म्हणून, या देशाचे नागरिक म्हणून आपण या गोष्टीला विरोध केला पाहिजे, पर्वत तोडू दिला नाही पाहिजे. आपण विरोध फक्त एक पोस्ट टाकू शकतो, आपण तिथं जाऊ शकत नाही सध्या, कारण खूप लांब आहे इथून. आपण एक पोस्ट टाकू शकतो, विरोध करू शकतो, हॅशटॅग वापरू शकतो. करा मित्रांनो, देश जगला पाहिजे, देश वाचला पाहिजे, नागरिक वाचले पाहिजे, येणाऱ्या पिढी वाचला पाहिजे. अटल बिहारी यांचं, वाजपेयी यांचं खूप भारी वाक्य आहे, हा देश वाचला पाहिजे. चला मित्रांनो, आज एवढंच, परत बोलू. काही राहिलं तर नक्कीच अजून एकदा येईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा.